दूध उत्पादन क्षेत्रामध्ये अगरगण गोदावरी खोरे नामदेवराजी पर्जने पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ एकोणतीस वर्षाची वाटचाल यशस्वीरित्या पार पाडून पन्नासाव्या सुवर्ण महोत्सव वर्षात पदार्पण करत असून त्यानिमित्ताने संघाच्या कार्यस्थळावर राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या शोभस्ते तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सुवर्ण महोत्सव सोहळा सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे या सोहळ्यानिमित्ताने संघातील दीड मेगावाट क्षमतेच्या सौरऊर्जा प्रकल्प तसेच मिल्क क्रो क्रोराथाईल मशीन तथा खवा मेकिंग मशीन तसेच पाणी शुद्धीकरण यंत्रणा व पाणी साठवण टँक तसेच नवीन कर्मचारी निवासाची पायाभरणी शुभारंभ या प्रसंगी होणार असल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश अबा पर्जने पाटील यांनी दिले आहे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी संघाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संघावर काही कार्यक्रम आयोजित केलेले आहे गोदर दूध संघाला एकूण पन्नास वर्ष पूर्ण होऊन पन्नास वर्षात वर संघ पदार्पण करीत आहे आणि म्हणून दूध संघाच्या वतीने जो काही सोलर प्लांट आम्ही उभा केलेला आहे दीड मेगावॅटचा त्याचा शुभारंभ त्याचबरोबर क्ल्युरिफायरचा शुभारंभ ॲटोमॅटिक खावा मेकिंग मशीन जे संघाने घेतलेलं आहे त्याचाही शुभारंभ त्याचबरोबर कर्मचारी निवासस्थानाचं पायाभरणी आणि पाण्याची टाकी आणि शुद्ध पाणी संघाला देण्याचं यंत्रणा याचाही शुभारंभ दूधधंद्यातलं एक जाणकार व्यक्तिमत्त्व आणि राजस्थानचे राज्यपाल मान्य हरिभाऊ बागडे नाना यांच्या शुभ करण्याचं संचालक मंडळाने आयोजित केलेलं आहे सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सर्वांचे ने नेते आणि जलसंपदा मंत्री मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री मान्य माणिकरावजी कोकाटे साहेब एन डी डी बीचे अध्यक्ष मान्य मिनीश जे शाह हे प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत त्याचबरोबर प्राध्यापक रमेश बोरनारे मान्य विठ्ठलरावजी लंगे मान्य सर मान्य अमोलजी खताळ आणि मान्य आशितोजी काळे हे आमदार मंडळीसुद्धा सदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्यांनी सर्वांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून संघाचा हा एक वर्धापन देण्याचा औचित्य साधून दूध उत्पादक शेतकऱ्यांशी ही सर्व मान्यवर मंडळी हिजबूत करणार आहेत आणि आमचा मानस आहे का दूधधंद्याला सध्याच्या ज्या काही परिस्थिती आपण बघतो हो। आहोत या सगळ्या परिस्थितीतून मार्गक्रमण करीत असताना ही जी काही मान्यवर मंडळी आपल्याकडे येणार आहे यांच्या ज्या काही सूचना असतील मार्गदर्शन असतील याच्यातून निश्चित दूधधंद्याला एक चालना मिळू शकेल उद्याच्या स्पर्धात्मक युगामध्ये सहकारी दूधधंद्याला एक चांगली दिशा ह्या माध्यमातून देण्याचा आमचा मानस आहे आणि म्हणून संघाच्या वर्धापन दिनाला आपण हे सर्व मान्यवर मंडळी निमंत्रित केलेली आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद, वेद वर्तमानाचा